The channel Kognoli येथील श्री हलसिद्धनाथ गर्ल्स हायस्कूलचे घवघवीत यश. कबड्डी संघाची सलग दुसऱ्या वर्षी तालुका स्तरावरती झेप. नुकत्याच पार पडलेल्या झोनल लेवल क्रीडा स्पर्धेमध्ये श्री हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या गर्ल्स हायस्कूलने घवघवीत यश संपादन केले. यामध्ये वैयक्तिक व सांघिक अशा स्पर्धांच्यामध्ये नेत्रदीपक यश संपादन केल्यामुळे मुलींचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. वैयक्तिक वॉकिंगमध्ये सरिता युवराज कोळेकर द्वितीय क्रमांक पटकावून या विद्यार्थिनीची तालुका स्तरासाठी निवड झालेली आहे. शंभर मीटर धावणेमध्ये प्रियंका संतोष वडर हिने तृतीय क्रमांक तर चारशे मीटर रिलेमध्ये सुद्धा त्यांनी क्रमांक मिळवलेला आहे. सांघिक खेळामध्ये कबड्डीने प्रथम क्रमांक मिळवला, त्यामुळे तालुका स्तरासाठी गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींच्या संघाची निवड झाली. या झोनल लेवल क्रीडा स्पर्धेमध्ये कोगनोळी, सौंदलगा, यमगर्णी, कुर्ली, श्रीपेवाडी, नांगनूर, मांगूर, बेनाडी अशा एकोणीस शाळेने सहभाग दर्शवला होता. यामध्ये गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी कबड्डी या स्पर्धेमध्ये सुरुवातीपासूनच आपली पकड कायम ठेवली होती. सुरुवातीला भैरवनाथ हायस्कूल मांगूर यांच्यासोबत पहिली मॅच अकरा सात या फरकाने जिंकून सेमीफायनलमध्ये प्रवेश केला व सेमीफायनलमध्ये सिद्धेश्वर विद्यालय कुर्ली यांच्यावर वीस शून्य अशा एकतर्फी विजय मिळवत फायनलमध्ये प्रवेश केला. फायनल सामना हा नांगनूर निपाणी येथील जोल्ले पब्लिक स्कूल व गर्ल्स हायस्कूल कोगनोळी यांच्यामध्ये अतिशय अतितटीचा पाहावयास मिळाला. सुरुवातीपासूनच पहिल्या हाफमध्ये जोल्ले पब्लिक स्कूलच्या विद्यार्थिनी चार गुणासह आघाडी घेतली होती. यानंतर मात्र गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनी दुसऱ्या हाफमध्ये विरोधी संघाला सहा गुणांनी पिछाडीवर ठेवत सलग दुसऱ्या वर्षी झोनल लेवल कबड्डी क्रीडा स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक व तालुका स्तरावरती निवडीचा मान मिळवला. या स्पर्धेमध्ये उपस्थित सर्व पालक, विद्यार्थी, शिक्षक यांनी विद्यार्थिनींचे कौतुक केले. यानंतर विद्यार्थिनींनीही शाळेत व मैदानावरती गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. या सर्व यशस्वी विद्यार्थिनींना संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट विठ्ठल kolekar, शिक्षण विभाग प्रमुख ह भ प उद्धव काजवे महाराज, ज्येष्ठ संचालक राजाराम चौगुले सर, तसेच सर्व संस्थेचे संचालक वर्ग, मुख्याध्यापिका आरती शिंगे, उपमुख्याध्यापिका दीपाली कांबळे, शारीरिक शिक्षक युवराज माने, तसेच संस्थेचे समन्वयक दीपक कांबळे व इतर सर्व सहाय्यक शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. वास्तविक पाहता या विद्यार्थिनींच्यासाठी खेळाचे ग्राउंड नसतानाही त्यांनी घेतलेली झेप आणि त्यांनी केलेले कष्ट हे सर्वत्र उल्लेखनीय असून त्यांचे सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक होत आहे. जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.